माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तलवाडा येथे मुख्याध्यापक तथा प्राचार्य आणि जयभवानी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रशासकीय अधिकारी श्री गोरकर प्रमोद दिगंबरराव हे आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. याप्रसंगी त्यांचा शाळेच्या वतीने यथोचित सपत्नीक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्था सचिव मा जयसिंग पंडित भाऊ बोलत होते. त्यांनी गोरकर यांच्या कार्याचे कौतुक करून यापुढेही ते प्रशासकीय अधिकारी राहतील व सर्व सेवानिवृत्त मुख्याध्यापक कर्मचारी यांनी तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जी तयारीसाठी जादा क्लासेस घ्यावेत असे माझे स्वप्न आहे, ते सत्यात उतरावे असे भावनिक आवाहन केले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मा गणपतराव नाटकर, संचालक जयभवानी सहकारी साखर कारखाना, तसेच तलवाड्याचे सरपंच विष्णू हाते, उपसरपंच आक्रम सौदागर, रांजणी या गावचे सरपंच व सोसायटी चेअरमन तसेच माऊली डोंगरे, बाबुराव कुलकर्णी, पत्रकार बापू गाडेकर, पत्रकार अल्ताफ भाई कुरेशी, विष्णू राठोड, गणेश कचरे सह मा साहेबांचे स्वीय सहाय्यक मा अमृत डावकर सर, अनिल गोरे, केरुळकर सर, गिरी सर, संस्थेचे गोगुले sir, Hatote sir, Taur sir, Jaygude sir सह सर्व जयभवानी व जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे मुख्याध्यापक प्राचार्य तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्राचार्य उपस्थित होते. सर्वांच्या वतीने गोरकर सर यांना सेवापूर्ती निमित्त येथे निरोप देण्यात आला. तसेच शाळेच्या कर्मचाऱ्याच्या वतीने सर्व मुख्याध्यापक यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सत्कारमूर्ती गोरकर सर यांनी आपल्या मनोगतात सर्वांचे आभार मानले. प्रस्ताविक शाळेचे पर्यवेक्षक अरुण हाटकर यांनी केले, तर सूत्रसंचालन CB Taur sir यांनी केले, तर आभार लाड सर यांनी मानले. सुरुची भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
सूट बुटात होता, गेला निघून. पण हे उभा करताना हे एवढं सगळं तुम्हाला महाभारत मी ह्याच्यासाठी सांगितलं की हे उभा करण्यासाठी आपल्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांनी जे काय बांधकामाचा असेल, कापसे पूर्ण बांधकाम हँडल करते, आम्हाला जायची सुद्धा गरज नाही. ह्या संस्थेनं जे काय म्हणजे हे बऱ्याच जणांना वर्कर शेवटी शेवटी फार इमोशनल झाले, म्हणले की शिवछत्र परिवारानं भरपूर दिलं नाही. मी असं म्हणन की ह्या संस्थेमुळं बऱ्यापैकी विजय आमदार झाला. तुमचे जे जे काय तुमची मेहनत आली ह्यावेळेस नाही, बऱ्याच सगळ्याच वेळेस आपल्या लोकांनी मेहनत घेतली. ह्या संस्थेमुळं शिवछत्र परिवार आहे. पैसे कुणाकडे बी असते, तो सगळ्याकडे पैसे, पण हे उभा करणं जे आहे ह्याला मॅन पॉवर लागतं. सामूहिक विवाह घेतो आपण, फक्त शेवटची मिटिंग घ्यायचो, ते पण मी शेवटची म्हणजे उद्या सामूहिक विवाह आणि आज आम्ही ती मिटिंग घ्यायचो. काय तर तुमची तयारी कशी आहे? काही नाही, चहा पिऊन निघून जातो. पण कधीही असं झालं नाही की एवढा मोठा कार्यक्रम आपला त्याला कुठं गालबोट लागलं नाही. सगळ्यांना जे जे काम दिलं होतं, पहिल्या वर्षी जी मेहनत भैयासाहेबांनी घेऊन जे उभा केलं होतं आणि ज्या कमिटी नेमल्या होत्या, त्या कमिटीनं त्याच्यातले समजा हे बदलत होते, कर्मचारी बदलत होते, पण जो तो साचा तयार करून दिलता साहेबानं, त्या साच्यामध्ये तुम्ही सगळे मोल्ड झाला होता आणि त्या हिशोबानेच तुम्ही काम करत होता. ह्या ज्या संस्था आहेत आपल्या, हे बघा, कितीतरी आपल्या इमारती उभा राहिल्या. कुठल्याही इमारतीच्या फक्त रेट फायनल करून देण्यापुरतं, मिस्त्रीचा रेट फायनल करून दिला आणि कापसेनं ही सगळी जिम्मेदारी पार पाडली. ते सुद्धा रिटायर होते. ते म्हणले, जय भाऊ, मी आता रिटायर होतो आणि तुमच्या फार्म हाऊसला येऊन बसतो म्हणले. मी म्हणलं जाऊ द्या, तेवढंच सुख त्यांना. पण मनातल्या मनात म्हणलं, जमणार नाही, तुम्हाला हे करावंच लागेल. कुठला सिमेंटचा रेट असू, कुठलाही रेट असू, काही नाही. अहो, हे सगळे संस्थेचे शिवछत्र परिवाराचे तुम्ही हात आहात. तुम्ही रिटायर झालं, मी आता घरी बसणार, सोडून द्या, हा पंडिताचा जाच तुम्हाला राहणार आहे. बरेचसे आहेत तसे. आणि तुमच्यावर हक्क आहे म्हणून, आमचा तुमच्यावर हक्क आहे म्हणून आम्ही तुम्हाला थोडाफार का होईना शिस्त लावायचा प्रयत्न केला. आहेत बरेच जण, काही काही जण असतात हॉटेलला येते, ते हळूहळू होईल. मी एकदा आता ते हे जरा थोडं रेकॉर्डिंग बंद कर थोडं वेळ. आपल्या इथलं ते जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत.